संभाजीनगर दरोड्याप्रकरणी पोलिसांनी सातवा आरोपी पकडलाय आणि यावेळी पोलिसांनी एक कार आणि दुचाकी सुद्धा ताब्यात घेतली आहे. देविदास नाना शिंदे या वडगाव कोल्हाटी इथे राहणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी अटक केलेली आहे. देविदासनं लड्डा यांच्या घराची आणि घरात असलेल्या सोन्याची माहिती आरोपींना दिली. तर देविदास शिंदे हा स्कूल बस चालक आहे आणि त्याने अनेक दिवस लड्डा यांच्या घरावर पाळत ठेवली होती. तर या दरोड्याचं गौड बंगाल आता समोर येण्याची शक्यता आहे, कारण सातव्या आरोपीला देखील आता अटक करण्यात आलेली आहे. एक कार आणि दुचाकी त्याच्याकडून पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. देविदास नाना शिंदे असं त्याचं नाव आहे. वडगाव कोल्हाटी इथे तो राहत होता आणि देविदास न खरं तर लड्डा यांच्या घराची आणि घरात असलेल्या सोन्याची माहिती आरोपींना दिली होती. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सिद्धार्थ, दरोड्याचं हे गौड बंगाल आता समोर येत आहे, सातव्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे, काय अपडेट?
निश्चितपणे पोलीस एक एक पाऊल पुढे टाकते सीआयडी आणि पोलीस, आणि या दरोड्यातल्या प्रत्येक साखळीला आता पोलीस हात घालतायत. त्यामुळे काल रात्री एका आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. त्यापेक्षा महत्त्वाचं असं आहे की दरोड्यामध्ये जी गाडी वापरली गेली ती गाडीसुद्धा पोलिसांनी जप्त केलेली आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपण बघतोय की जे 15 तारखेच्या मध्यरात्री पहाटे 4 वाजता याच गाडीतून जे आहेत 5 दरोडेखोर आले होते आणि त्यांनी संतोष लड्डा यांच्या घराच्या बाजूला गाडी लावली आणि याच गाडीतून उतरून ते बंगल्यात शिरले. जवळपास अर्धा तास आरोपींनी बंगल्यातील झाडाझडती केली आणि जे काही बॅग घेऊन ते घराच्या बाहेर पळतायत आणि याच गाडीमध्ये बसून ते जाताना आपल्याला दिसत आहेत. निश्चितपणे पोलिसांच्या हाती ही गाडी लागलेली आणि एक टू व्हीलर सुद्धा पोलिसांच्या हाती लागलेली. एकंदरीतच आता या गाडीचा मालक कोण आहे आणि ही काय MH 20 FY 7368 गाडी दिसते आहे, ही नंबर प्लेट खरी आहे का किंवा ही खरी असेल तर मग ही गाडी कुणाच्या नावावर आहे, कुणाच्या नावावर रजिस्टर्ड आहे, या सगळ्या गोष्टीचा उलगडा पोलीस थोड्या वेळातच करेल. आणि जो काय आरोपी पोलिसांनी शिंदे नावाचा देवीदास शिंदे नावाचा जो आरोपी अटक केलेला आहे तो वडगाव कोल्हाटी या भागातीलच आहे आणि जे काय आरोपी पकडले गेलेले आहेत 5 ते सुद्धा वडगाव कोल्हाटी परिसरातीलच आहे. 2 आरोपी अंबेजोगाईचे आहेत आणि तो काही देवीदास शिंदे याला पकडलेल्या पोलिसांनी त्यांनी संतोष लड्डा यांच्या घराची रेकी 10 ते 15 दिवस केलेली, त्याच्या घरामध्ये सोनं किती आहे, त्याच्या घरामध्ये कोण असतं याबद्दलची पूर्ण माहिती जी आहे दरोडेखोरांना या देवीदास शिंदे नावाच्या आरोपींनी केलेली, त्याला पोलिसांनी रात्री अटक केलेली आहे. आता या शिंदेची पार्श्वभूमी सुद्धा थोडीशी गुन्हेगारीची आहे, त्याच्यावर सुद्धा 1 ते 2 गुन्हे दाखल आहेत वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये. गुप्तधन काढून देणे किंवा काळी जादू करणे हा देवीदास शिंदे यांचा व्यवसाय होता, त्यामुळे त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. निश्चितपणे पोलिसांनी आता दरोड्यात वापरलेली गाडी पकडलेली आहे आणि दरोडेखोरांना त्या संतोष लड्डा यांच्या घरातल्या सोन्याची माहिती, संपत्तीची माहिती आणि घराची इत्यंभूत माहिती देणारा देवीदास नाना शिंदे सुद्धा पोलिसांच्या हाती लागलेले आहे. 5 आरोपी यामध्ये पकडलेले आहेत, एकाचा एन्काउंटर झालेला आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये एक एक साखळी पोलीस आणि CID खातं जे आहे उकलत चाललेलं आहे. मात्र मूळ प्रश्न जशाचा तसाच आहे की दरोड्यामध्ये जे काही लुटलं गेलेलं आहे 5.5 किलो सोनं तोळं, त्यापैकी 32 तोळे सोनं पोलिसांना जप्त करण्यात आलेलं आहे.
बरं,
मात्र इतर बाकीचं उरलेलं सोनं कुठं आहे पोलिसांना अजून कळालेलं नाही आहे. मात्र काल पालकमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार की हे सोनं मयत जे आहे खोतकर यांनी 2 व्यक्तींकडे ठेवलेलं आहे आणि त्या 2 व्यक्तींची माहिती सुद्धा पोलिसांकडे आहे, त्यांना लवकरच पोलीस पकडेल अशा पद्धतीचं वक्तव्य केल्यामुळं निश्चित 1 ते 2 दिवसामध्ये पोलीस या पूर्ण गुन्ह्याची जी आहे उकल करेल अशी आशा आहे.
ठीक आहे, निश्चितच
मात्र 5.5 किलो सोनं आहे कुठं हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे.
खरंय. सिद्धार्थ, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.